बातम्या विस्तारानं पाहूयात. पुणे विद्यापीठात मुलींसमोर अश्लील चाळे करणाऱ्या आरोपीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. तीन विद्यार्थिनी मुलींच्या वसतिगृहातून कॅन्टीनकडे जात असतानाच आरोपी अनिल गायकवाडनं मुलीनं मुलींना पाहत अश्लील कृत्य केलेलं होतं. रात्री मदतीसाठी वसतिगृहाच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांकडे गेल्यानंतर त्यांना असंवेदनशील प्रश्नांना सामोरं जावं लागलंय. कुलगुरू सुरेश गोसावी आणि निबंधक ज्योती भाकरे यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी सुद्धा त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप या विद्यार्थिनींनी केलेला आहे. हे कलियुग आहे, प्रत्येकानं सावध राहिलं पाहिजे असं निबंधक ज्योती भाकरे म्हणाल्या. या घटनेविरोधात विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी कॅम्पसमध्ये निषेध आंदोलन सुद्धा केलेलं होतं. दरम्यान आरोपी मुलगा विद्यापीठात पदवीधर शिक्षणासाठी सांगवीवरून आलेला होता आणि त्याला आता अटक करण्यात आली आहे. दरम्यान पुणे विद्यापीठात पंचवीस मार्चला एक धक्कादायक घटना घडलेली होती, जिथे एका मुलानं अश्लील चाळे करत या मुलींची छेड काढलेली होती आणि त्यावरूनच सगळे विद्यार्थी आक्रमक त्यांनी भूमिका धारण केली. जरी आरोपीला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असलं तरी सुद्धा या विद्यार्थ्यांची मागणी पूर्ण झाल्याशिवाय हे आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. या सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ एक नामांकित विद्यापीठ आहे आणि पंचवीस तारखेला एक अत्यंत धक्कादायक घटना या विद्यापीठाच्या आवारात घडलेली आहे. तीन मुलींसमोर एका व्यक्तीने अश्लील चाळे केलेले आहेत आणि हस्तमैथून देखील त्यांनी केलेलं आहे. खरं तर आत्ता आपण जसं बघतोय की सोशोलॉजी डिपार्टमेंट जे आहे पुण्यातील पुण्यातील पुणे विद्यापीठात, तिकडे आता सगळे विद्यार्थी एकजूट होऊन आंदोलन करत आहे. खरं तर काल पुणे पोलिसांनी कारवाई करत तेव्हा चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरोधात गुन्हा देखील दाखल केलेला आहे आणि गायकवाड नावाचा जो अनिल वसंत गायकवाड नावाचा जो आरोपी आहे त्याला अटक देखील करण्यात आलेला आहे. खरं तर अटक केलेली आहे, परंतु काल विद्यार्थ्यांनी एक वेगळा पवित्रा घेतलेला होता, पण कालपासनं त्यांनी आंदोलन मागे देखील घेतलेलं नाहीये. आता आरोपी खरं तर अटकेत आलेला आहे, पण त्यांच्या नेमका मागण्या काय आहेत हे जाणून घेऊयात आणि त्याच्या अगोदर सगळ्यात पहिले की नक्की घटना काय घडली हे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, पंचवीस तारखेला नेमकं काय घडलं आणि तुम्ही काल खरं तर पोलिसांनी अटक देखील केलेली आहे, आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, मग तरी पण तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
तर पंचवीस तारखेच्या रोजी रात्री नऊ रात्री नऊ वाजता आम तीन मुली रिफॅक्टरीकडे जात होत्या.
हम्म, हम्म, हम्म,
तर टिफिन घ्यायला जात होत्या. तिथे एक मुलगा आला आणि त्यांच्यासमोर पॅन्ट उघडून त्यांनी मॅस्टरबेट करायला सुरू केलं आणि जेव्हा ज्याच्या जेव्हा त्याच्यावर मुलींनी आवाज उचलली, ते त्यांना त्याच्याशी बोलायला लागले, तो त्यांच्या अंगावर येऊ लागला आणि त्यांना बोलू लागला की मी काय करतोय, मी चुकीचं काही नाही करतोय.
हम्म, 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 हम्म.
त्यामधून एक मुलगी धावून हॉस्टेलच्या गार्ड्सकडे गेली, लेडी गार्ड्सकडे जाऊन तिने हेल्प मागितली.
हम्म. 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 हम्म.
तिला हेल्प करण्याऐवजी ते तिलाच मोरल पोलिसिंग, तिलाच प्रश्न करू लागले की इतक्या रात्री तुम्ही तिथनं का गेल्या आणि तुम्हाला रात्री नऊ, फक्त नऊ वाजले होते.
हम्म. किती वाजले होते साधारण? हम्म.
आणि त्या तेव्हा त्यांना म्हणतोय, त्या म्हणतायत की इतक्या रात्री तिथनं का गेल्या, हे सगळं घटना आणि ह्या सगळ्यामध्ये, ह्या सगळ्या केऑसमध्ये सिक्युरिटीने आपलं काम बरोबर केलं नाही म्हणून तो आरोपी त्या दिवशी पळून निघाला आणि तो यांच्या ताब्यात नाही आला.
हम्म. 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 खरं तर काल फिर्याद देखील इकडच्या एका महिला सुरक्षा रक्षकांनी केलेली आहे, त्याच्यावरती देखील तुमचा आक्षेप आहे अशी माहिती कळते. का तुमचा आक्षेप आहे की त्यांनी फिर्याद केली आहे?
कारण त्या लेडी गार्ड्समध्ये ती पण इन्क्लूड होती, त्यामुळे आमचा आक्षेप असा होता की ज्यांच्यावर आम्ही आरोप करतोय त्यांच्याच नावाची एफ आय आर झाली, त्यांच्याच नावावर एफ I R झाली.
हम्म. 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 अ, दादा, खरं तर पंचवीस तारखेला जी काही घटना घडली त्याच्यामध्ये काल जेव्हा तुम्ही विद्यापीठ प्रशासनाकडे गेला तेव्हा त्यांनी असं देखील सांगितलं की कलयुग आहे आणि प्रत्येकाने सावध राहायला पाहिजे. ह्याच्यावरती काय म्हणणं आहे तुमचं?
तर बघा, इन्सि म्हणजे जो काही इव्हेंट इन्सिडेंट घडला आहे त्या इन्सिडेंट घडल्यापासून चाळीस तास किंवा त्याच्यापेक्षा जास्त झाल्यानंतरही कि किती वेळानंतर विद्यापीठाने एफ आय आर दर्ज केली किंवा ज्या प पंचवीस तारखेला ही घटना घडली आणि आम्ही दुसऱ्या दिवशी बारा वाजे व्ही सींना भेटलोय, व्ही सींसोबत बोललोय, तरी व्ही सींसोबत बोलून झाल्यानंतरही चोवीस तास त्या एफ आय आर दर्ज करण्यात आली नाही.
कालपासून हे आंदोलन इथे निषेध आंदोलन करत आहात, नेमक्या मागण्या काय आहेत?
आ, आमचे काल पाच मागण्या होते, त्यातील आमचे काही मागण्या पूर्ण झाले आहेत. आजचे आमचे दोन मुख्य मागण्या आहेत. पहिला मागणी म्हणजे असं, आम्ही मोरल पोलिसिंग नावाचा जो प्रकार आपल्या विद्यापीठात चालले, कोण काय करतंय या गोष्टीकडे जास्ती लक्ष देत आहेत, सेक्युरिटीकडे न लक्ष देता, तर त्या गोष्टी ते थांबलं पाहिजे आणि त्या गोष्टीचं परफेक्ट प्लॅन आमच्या हातात दिलं पाहिजे की कसं ते तुम्ही कमी करणार आहात.
याच स्टेटमेंटवरती तुम्ही एक पुरुष म्हणून कसं बघता?
ह हे जर पाहिलं, आत्ता माझ्या मित्रांनी जे काही सांगितलं, आत्ता जी काही परवा घटना घडली ती घटना फक्त एक घटना नाही आहे. याच्या अगोदरही कित्येक घटना घडल्या आणि हे जे अशा प्रकारचे स्टेटमेंट करतायत तर ह्या घटनांना दाबून टाकण्यासाठीचा हा विद्यापीठाचा डाव आहे. कारण त्यांना त्यांच्या रेप्युटेशनची पडलेली असते, त्यांना विद्यार्थ्यांचं सुरक्षा, कॅम्पसची सुरक्षा याच्याविषयी काही घेणं देणं नसतं. एकंदरीत वि विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये विद्यार्थी सुरक्षित असला पाहिजे का नसला पाहिजे, तर असला पाहिजे, परंतु विद्यापीठ तशा प्रकारचं कुठल्याही या सगळ्या गोष्टींना घेऊन सिरियस असल्याचं दिसत नाही. विद्यापीठाचा या सगळ्या बाबतचा जो दृष्टिकोन आहे तो पूर्णपणे सहज घेतल्यासारखं आहे.
आता जेव्हा त्यांनी ही भूमिका मांडलेली आहे, त्यासोबतच त्यांनी असे देखील भूमिका मांडलेली आहे की व्हाईस चान्सलर म्हणजेच कुलगुरू आणि सचिवांनी याच्यावरती ठोस काहीतरी एक प्रक्रिया केली पाहिजे आणि ठोस काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, कारण आज पुणे विद्यापीठात मुलं असू दे किंवा मुली असू दे, विद्यार्थी म्हणून त्यांना इथे सुरक्षित वाटत नाहीये. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह रेवती हिंगवे, N D T V Marathi, Pune.